नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी एक आता अभंग म्हणत आहे. आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्व सुखाचे लहरी आ, सर्व सुखाचे लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी आ, शिवपीठ हे जुनाट आ, शिवपीठ हे जुनाट. ज्ञानाबाई तेचे मुकुट, ज्ञानाबाई तेचे मुकुट, शिवपीठ हे जुनाट आ, शिवपीठ हे जुनाट. ज्ञानाबाई शास्त्र देती ग्वाही, वेदशास्त्र देती ग्वाही, म्हणती ज्ञानाबाई आई आ, शिवपीठ हे जुनाट आ, शिवपीठ हे जुनाट. ज्ञानाबाई तेचे मुकुट, ज्ञानाबाई तेचे मुकुट, शिवपीठ हे जुनाट आ, शिवपीठ हे जुनाट. ज्ञानाबाईच्या चरणी, ज्ञानाबाईच्या चरणी आ, शरण एका जनार्दनी आ, शरण एका जनार्दनी आ, शिवपीठ हे जुनाट आ, शिवपीठ हे जुनाट. ज्ञानाबाई तेचे मुकुट, ज्ञानाबाई तेचे मुकुट, शिवपीठ हे जुनाट आ, शिवपीठ हे जुनाट. धन्यवाद.